विद्यार्थी मित्र नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे 11th admission संदर्भातला. हो मित्रांनो, 11वीची ॲडमिशन प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे महाराष्ट्रामध्ये. आता दिनांक 28 जून 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजता Merit List जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे आणि आज दिनांक 30 जून 2025 ते दिनांक 7 जुलै 2025च्या दरम्यान ज्या विद्यार्थ्यांचं मेरिट लिस्टमध्ये नाव आलेलं आहे, फर्स्ट प्रेफरन्स ज्यांचा आलेला आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी ॲडमिशन हे त्या त्या कॉलेजला जाऊन करायचं आहे. मित्रांनो, ही Merit List लागल्यानंतर ह्या मेरिट लिस्टमध्ये नाव कसं शोधायचं आहे, नाव आलं असेल तर पुढे त्याची पुढची प्रोसेस काय असेल, नाव जर आलेलं नसेल तर त्या विद्यार्थ्यांनी काय करावं, ॲडमिशन घेण्यासाठी डॉक्युमेंट काय काय लागणार आहे, आपला नंबर कोणत्या कॉलेजमध्ये आलेला आहे ते कसं पाहावं, नाव आलेल्या विद्यार्थ्यांनी कधीपर्यंत जाऊन ॲडमिशन करणं अपेक्षित आहे, तर अशा सगळ्याच गोष्टीवर आपण चर्चा करणार आहोत. आणि एखाद्या विद्यार्थ्याचं नाव जे आहे किंवा लॉग इन जे आहे ते लॉग इन करून डेमोच्या माध्यमातून आपल्याला प्रोसेस कशी करायची आहे पुढे की जेणेकरून आपलं ॲडमिशन कन्फर्म होणार आहे तेही आपण बघणार आहोत. त्याच पद्धतीने काही गाईडलाईन्स ज्या आहेत त्या 11th ॲडमिशनच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाने दिलेल्या आहेत, तेही आपण थोडक्याचा बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ॲडमिशनसाठी काय काय डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत, त्याच पद्धतीने काही क्वेरी ज्या सर्वसामान्य बऱ्याच लोकांना पडलेल्या असतात, ह्या क्वेरीमध्ये कुठले कुठले प्रश्न आहेत तेही आपण बघूयात आणि त्याला सोल्युशन काय आहे तेही आपण थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करूयात. सगळ्यात आधी आपण डॉक्युमेंट्स आणि गाईडलाईन्स काय आहे 11th ॲडमिशनच्या ते बघूयात आणि आपण डेमोला सुरुवात करूयात. बघा, ज्या विद्यार्थ्यांचं नाव मेरिट लिस्टमध्ये आलेलं आहे तर अशा विद्यार्थ्यांनी प्रोसीड फॉर ॲडमिशन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. आता ज्या विद्यार्थ्यांचं नाव आलेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी सर्व डॉक्युमेंट्स वेबसाईटला अपलोड केले आहेत का हे एकदा कन्फर्म करायचं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यासाठी तुम्हाला ज्या कॉलेजमध्ये नाव आलेलं आहे त्या कॉलेजमध्ये जायचं आहे आणि ॲडमिशन प्रोसेस करायची आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून. त्याच पद्धतीने जी काही फीज त्या कॉलेजमध्ये सांगितलेली आहे ती फीज तुम्हाला भरायची आहे. आता अलॉट झालेल्या कॉलेजमध्ये समजा तुम्हाला ॲडमिशन नको पाहिजे असल्यास तर विद्यार्थी पुढील राऊंडसाठी ॲप्लिकेबल आहे. ओके, परंतु ज्या विद्यार्थ्यांचं नाव आलं आहे आणि सिलेक्ट केलेल्या कॉलेजमध्ये जो त्यांनी फर्स्ट प्रेफरन्स दिला होता तर त्याच कॉलेजच्या लिस्टमध्ये त्याचं नाव आलेलं आहे. ओके, तर अशा ठिकाणी ॲडमिशन घेणं त्या विद्यार्थ्याला बंधनकारक आहे किंवा कंपल्सरी आहे. जर त्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी ॲडमिशन घेतलं नाही तर अशा विद्यार्थ्याला राऊंड 2पासून राऊंड 4पर्यंत हे अपात्र ठरवण्यात येणार आहे आणि शेवटचा जो राऊंड असणार आहे ओपन फॉर ऑल, ह्या राऊंडमध्ये त्याचा विचार केला जाणार आहे. ओके, त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचं नाव आलेलं आहे त्यांनी ॲडमिशन घेणं हे कंपल्सरी आहे. आता 7 जुलैपर्यंत ही सर्व ॲडमिशन प्रोसेस फर्स्ट राऊंडची असणार आहे. 9 जुलैला सर्व ॲडमिशन स्टेटस जे आहे ते चेक केले जातील आणि त्या स्टेटसनुसार वॅकन्सी डिक्लेअर केले जातील आणि मग सेकंड राऊंडसाठी फॉर्म पुन्हा लॉक केले जाणार आहे. ओके, हे सर्व 9 जुलै 2025च्या नंतर होणार आहे. आता आपण डॉक्युमेंट काय काय लागणार आहे तेही बघूया. तर बघा, 10वीचं मार्कशीट ओरिजिनल, त्याच्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला तोही ओरिजिनल असणार आहे. पासपोर्ट साईजचा फोटो तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही जर कॅटेगरीमधून बिलॉंग करणार असाल तर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. कास्ट व्हॅलिडिटी असणं आवश्यक आहे काही ठराविक फॅकल्टीसाठी. त्याच्यानंतर अलॉटमेंट लेटर जे वेबसाईटला आहे ते तुम्ही प्रोसीड फॉर लॉग इन केल्यानंतर जी काही प्रिंट तुमच्या स्क्रीनवर येणार आहे ती तुम्हाला डाउनलोड करायची आहे. रहिवासी दाखला आवश्यक आहे. त्याच पद्धतीने काही कॅटेगरींसाठी नॉन क्रिमिलियर, EWS certificate किंवा डिसॲबिलिटी सर्टिफिकेट जर ॲप्लिकेबल असेल तर हेही लागणार आहे. आधार कार्ड आहे, बँकेत अकाउंट ओपन करायचं आहे जेणेकरून जे काही स्कॉलरशिपचा विषय आहे तर स्कॉलरशिप तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर होऊ शकेल. जर तुम्ही CBSE किंवा CSE बोर्डचे असाल तर तुमच्याकडे मायग्रेशन देखील असणं आवश्यक आहे आणि पासिंग सर्टिफिकेट देखील असणं अतिशय आवश्यक आहे. अशा महत्त्वपूर्ण गाईडलाईन्स ज्या आहेत त्या 11th ॲडमिशनच्या संदर्भात ह्या तुम्हाला दिलेल्या आहेत. आता काही प्रश्न विद्यार्थी आणि पालकांसमोर आहे की समजा ऑनलाईन प्रोसेसमध्ये आपला नंबर लागला नाही तर आपण ऑफलाईन पद्धतीने ॲडमिशन करू शकतो का? तर नाही, तुम्हाला ऑनलाईन फॉर्मच भरायचा आहे. ही सर्व प्रोसेस सेंट्रलाइज आहे, त्याच्यामुळं ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला जायचं आहे. आता पुन्हा दुसरा प्रश्न असा आहे की किती प्राधान्यक्रम आपण देऊ शकतो ॲट अ टाईम, म्हणजे किती कॉलेजेसचे नावं आपण एका लिस्टमध्ये देऊ शकतो. तर एक कॉलेजपासून 10, म्हणजे मॅक्झिमम 10 कॉलेजची नावं आपण प्रेफरन्स लिस्टमध्ये देऊ शकणार आहोत.
एक प्रश्न असा आहे की कोटा जो आहे तो कोटा किती टाईप्सचा असतो? तर त्याच्यामध्ये 3 टाईप्स आहे. पहिला आहे इन हाऊस कोटा. जेवढी काही स्ट्रेंथ आहे तुमच्या कॉलेजची, ज्युनियर कॉलेजची, तर त्याच्यापैकी 10% जागा या इन हाऊस कोट्याच्या असतात. त्याच्यानंतर सेकंड आहे मॅनेजमेंट कोटा. ज्या काही जागा आहे तुमच्या कॉलेजच्या, तर त्या कॉलेजच्या जागेपैकी 5% जागा या मॅनेजमेंट कोट्याच्या असतात. आणि मायनॉरिटी हा एक कोटा आहे ज्याच्यामध्ये 50% जागा, पण मग कॉलेज कुठलं, तर मायनॉरिटी कॉलेजेस असेल त्या ठिकाणी. ओके, आता किती राऊंड होतील? कधी कधी असं होतं की पहिल्या राऊंडमध्ये एखाद्या विद्यार्थ्याचा नंबर लागला नाही, मग सेकंड राऊंड होतो, थर्ड राऊंड होतो. तर असे किती राऊंड्स आहेत? तर याच्यामध्ये 11th ॲडमिशनच्या गाईडलाईन्समध्ये त्यांनी सांगितलेलं आहे तर 4 राऊंड हे होणार आहेत आणि शेवटचा जो राऊंड असणार आहे हा ओपन फॉर ऑल, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना या चारही राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालं नाही त्यांच्यासाठी हा शेवटचा राऊंड असेल. आणि ज्या विद्यार्थ्यांना सेकंड राऊंड ते 4 राऊंडपर्यंत अपात्र ठरवलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांचा विचार जो आहे तो ओपन फॉर ऑल या राऊंडमध्ये केला जाणार आहे. ओके, पुढचा एक प्रश्न आहे की एकापेक्षा किती जास्त राऊंडमध्ये आपण पार्टिसिपेट करू शकतो? तर याचं उत्तर असं आहे की जोपर्यंत तुमचं ॲडमिशन होत नाही तोपर्यंत तुम्हाला फॉर्ममध्ये अपडेट करायचे आहेत, म्हणजे पार्ट 2 पार्ट 1मध्ये, आणि जोपर्यंत ॲडमिशन होत नाही तोपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. कधी कधी असं होतं की एखाद्या विद्यार्थ्यांनी सायन्सला फॉर्म भरलेला आहे आणि काही दिवसांनी म्हणजे लिस्ट लागल्यानंतर त्याला असं वाटलं की नाही, माझा नंबर लागू शकत नाही किंवा माझ्याकडून सायन्स झेपणार नाही, मग मी आर्ट्स किंवा कॉमर्स स्ट्रीम घ्यावी. तर हे चेंज करता येतं का? तर हो, जोपर्यंत तुमचं ॲडमिशन होत नाही त्या ॲडमिशन होण्याच्या आधी तुम्ही तुमच्या फॉर्ममध्ये बदल करू शकता किंवा स्ट्रीम देखील बदलू शकता. तर ह्या सगळ्या गाईडलाईन्स किंवा क्वेश्चन जे आहेत ते विद्यार्थ्यांची किंवा पालकांची आपण चर्चा केलेली आहे. मित्रांनो, 7 जुलै 2025च्या आत तुम्हाला तुमचं ॲडमिशन जे आहे, ज्या ठिकाणी तुमचा नंबर आलेला आहे, ज्या ठिकाणी अलॉटमेंट झालेली आहे, तर हे तुम्हाला बघायचं आहे. आता आपण डेमोच्या माध्यमातून एक लॉग इन चेक करूयात आणि तुमच्या डॅशबोर्डला काय दिसतं आणि डॅशबोर्ड नंतर तुम्हाला कुठली प्रोसेस करायचं आहे ते आपण बघणार आहोत. चला विद्यार्थी मित्रांनो, 11th ॲडमिशनसाठी Merit List मध्ये आपलं नाव आलं आहे किंवा नाही हे बघण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी गुगल क्रोम या वेब ब्राउझरला आपण जाऊयात आणि या ठिकाणी सिम्पली सर्च करूया 11th admission. पहिलीच वेबसाईट तुमच्या समोर दिसते बघा, mahafyjcadmissions.in या लिंकवर आपण क्लिक करतोय. अशा प्रकारचा इंटरफेस जो आहे तो तुमच्या समोर तुम्हाला मोबाईलवर बघायला मिळणार आहे.
ही सर्व प्रोसेस आपण आपल्या मोबाईलवर करू शकतो. सायबर कॅफेवर गेलं तर तुम्हाला 100-150 रुपयाचा खर्च येऊ शकतो. आपल्याकडे भारी भारीतले अँड्रॉइड मोबाईल, ॲपल मोबाईल आहेत, तर ही सगळी प्रोसेस आपल्या मोबाईलवर आपल्याला करता येऊ शकते. आता या ठिकाणी लॉग इनचं एक ऑप्शन आहे आणि इकडे 3 आडव्या रेषा तुम्हाला दिसत आहे, इथे तुम्हाला लिस्ट पण बघायला मिळणार आहे. तर बघा, home, search college, allotment list, vacancy list, cut off list, career path आणि डाउनलोड. तर एवढे ऑप्शन आपल्यासमोर आहे. एकतर आपण आपला जो युजर नेम आहे किंवा ॲप्लिकेशन नंबर आहे तो टाकून डायरेक्टली चेक करू शकतो आणि दुसरं ऑप्शन आपण लिस्ट पण बघू शकतो. ओके, या ठिकाणी बघा, अलॉटमेंट लिस्ट या ऑप्शनला आपण गेलो की डाउनलोड अलॉटमेंट लिस्ट असं आपल्याला दिसतंय आणि त्याच पद्धतीने खाली ॲप्लिकेशन नंबर टाकला की ॲप्लिकेशन नंबरसुद्धा आपल्याला सर्च करता येणार नाही. सगळ्यात आधी आपण डाउनलोड अलॉटमेंट लिस्ट करूयात. या ठिकाणी बघा, CAP allotment list round 1, arts, commerce आणि सायन्स. तुम्ही ज्या फॅकल्टीसाठी फॉर्म भरला असेल तर ते ऑप्शन तुम्हाला चूज करायचं आहे. फॉर एक्झाम्पल, आपण सायन्ससाठी फॉर्म भरला आहे असं आपण गृहीत धरूया. आता लिस्ट मोठी आहे कारण पूर्ण महाराष्ट्रातून विद्यार्थ्यांच्या नावं जे आहेत ते ह्या लिस्टमध्ये असणार आहे, त्याच्यामुळे कदाचित डाउनलोड व्हायला थोडासा वेळ लागू शकतो. बघा, लिस्ट डाउनलोड झालेले आहे. तर ही लिस्ट तुम्ही डाउनलोड करू शकता आणि डाउनलोड केल्यानंतर फाइंड जर तुम्ही तुमचं नाव केलं किंवा तुमचा ॲप्लिकेशन नंबर जर केला तर तुम्हाला तुमचं नाव याच्यामध्ये आहे किंवा नाही ते कळणार आहे. थोडंसं झूम करतो, याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे बघा. ॲप्लिकेशन ID number दिलेला आहे. त्याच्यानंतर प्रेफरन्स, तुम्ही कुठल्याही कॉलेजला कुठला प्रेफरन्स दिला आहे. समजा एखादं कॉलेज मी घेतलं आणि त्या कॉलेजला पहिला प्रेफरन्स मी दिला तर प्रेफरन्सेससुद्धा या ठिकाणी बघा, 1, त्याच्यानंतर काही ठिकाणी 2, असे प्रेफरन्स जे आहेत प्रेफरन्ससुद्धा यांनी दाखवलेले आहेत. त्याच्यानंतर कास्ट कॅटेगरी आहे, अलॉटमेंट कॅटेगरी आहे, मेरिट मार्क्स दिलेले आहेत, त्याच्यानंतर UDISE number आहे, कॉलेजचं नाव दिलेलं आहे, स्ट्रीम दिलेली आहे, त्याच्यानंतर स्ट्रीम कोड दिलेला आहे आणि स्टेटस दिलेला आहे की अलॉटेड आहे किंवा नाही आहे, मीडियम आहे आणि डिस्ट्रिक्ट, एवढी इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्या लिस्टमध्ये दिलेली आहे. तर ही लिस्ट डाउनलोड करून तुम्ही फाइंड करू शकणार आहात. दुसरं ऑप्शन काय आहे ते आपण बघूयात.
बघा, या ठिकाणी सिम्पली जो तुमचा ॲप्लिकेशन नंबर आहे तर तो नंबर तुम्ही टाकू शकतात. एक नंबर आपण टाकून बघूयात आणि सर्च करूयात. बघा, या ठिकाणी स्टेटस दिसत आहे, ॲप्लिकेशन नंबर, प्रेफरन्स. बघा, एक नंबरचा जो प्रेफरन्स दिला होता त्याच कॉलेजला नाव आलेलं आहे. स्टुडंट कॅटेगरी दिलेली आहे, शेड्यूल कास्ट आहे. त्याच्यानंतर अलोकेटेड शेड्यूल कास्टमध्येच अलोकेटेड झालेला आहे. त्याच्यानंतर SC sports Kota एक होता त्याच्यामध्ये पॅरलल. मेरिट मार्क्स जे आहे, जेवढे मार्क्स तुम्हाला मिळाले आहे ते मार्क्स तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. UDISE number दिसत आहे आणि अलॉटेड कॉलेज नेम देवगिरी महाविद्यालय पद्मपुरा हे कॉलेज आहे. अलॉटेड स्ट्रीम जी आहे ती सायन्स आहे, स्ट्रीम कोड दिलेला आहे आणि स्टेटस जे आहे ते अलॉटेड आहे. या पद्धतीने तुम्ही तुमचं नाव लिस्टमध्ये आलेलं आहे का ते एकतर लिस्ट डाउनलोड करून किंवा डायरेक्टली या पद्धतीने सर्च करून देखील बघू शकणार आहात. आता मित्रांनो, आपण होमवर जाऊयात आणि लॉग इन करूया की आता आपलं नाव आलेलं आहे तर पुढे आपल्याला काय करायचं आहे. बघा, या ठिकाणी लॉग इन ID तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर जो पासवर्ड तुम्ही तयार केला असेल तो पासवर्ड देखील या ठिकाणी एंटर करायचा आहे. जो कॅप्चा तुमच्या समोर दिसतोय तो कॅप्चा देखील या ठिकाणी एंटर करा आणि लॉग इन करायचं आहे. बघा, हा डॅशबोर्ड दिसतोय तुमच्या लॉग इनचा. सर्व इन्फॉर्मेशन जी आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. ओके, आता आपल्याला लेफ्ट साईडला कॅप ॲडमिशन हे ऑप्शन दिसतंय सगळ्यात खाली. या ऑप्शनला आपल्याला जायचं आहे आणि कॅप अलॉटमेंट स्टेटस या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव आणि सगळी जी बेसिक डिटेल आहे ती सर्व दिलेली आहे. डॉक्युमेंट जे आपण अपलोड केले होते ते डॉक्युमेंटसुद्धा या ठिकाणी दाखवत आहे. आता एक नोट त्यांनी खाली दिलेली आहे ज्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की click proceed for admission only if you are sure about taking admission in the allocated junior college. तुम्हाला हे त्याच वेळेस कन्फर्म करायचं आहे किंवा प्रोसीड फॉर ॲडमिशन करायचं आहे ज्यावेळेस तुम्ही 100% कन्फर्म असाल की प्रेफरन्स दिलेल्या कॉलेजमध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे. तर आपल्याला ह्याच कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, तर मी प्रोसीड फॉर ॲडमिशन या ऑप्शनला क्लिक करतो आहे.
या ठिकाणी काही कन्फर्मेशन मेसेज आलेला आहे आपल्याला की kindly upload required documents, kindly complete the admission process within 30 June 2025 ते 7 जुलै 2025, otherwise your allotment will be cancel. Okay, तर आता आपल्याकडे जी इन्फॉर्मेशन असेल किंवा आपले सर्व डॉक्युमेंट जर आपण जमा म्हणजे अपलोड केलेले असेल तर आपण प्रोसीड फॉर लॉग ॲडमिशन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्याच पद्धतीने प्रिंट अलॉटमेंट लेटरसुद्धा काढायचं आहे. तर मित्रांनो, ह्या अशा पद्धतीने तुम्ही ॲडमिशन जे आहे ते घेऊ शकणार आहात. हे सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट आणि हा जो फॉर्म आहे, अलॉटमेंट लेटर आहे, ते त्या संबंधित कॉलेजमध्ये जायचं आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जी काही फी आहे ती फीसुद्धा भरायची आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने 11th admission जे आहे ते तुम्हाला करायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.